नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन एकोणीसशे नव्वद पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. नऊशे सोळाचे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता शॉप नंबर सात, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क Sameer Masilkar nine eight two zero eight seven two six three two किंवा nine seven zero two three one two nine five one one.
दिवसेंदिवस वाढत जाणारी पाण्याची समस्या आता काळजी मुळीच करू नका. घर, सोसायटी किंवा अन्य व्यवसायासाठी टिटवाळ्यातील नामांकित श्री गणेश डेव्हलपर्स घेऊन येत आहे आपल्या जीत वॉटर सप्लाय मार्फत फक्त एक हजार रुपयात पाण्याचा टँकर. तेव्हा या सुवर्ण संधीचा फायदा चुकवू नका. अधिक माहिती आणि टँकर बुकिंगसाठी संपर्क साधा जीत विजय तरे शहाण्णव एकोणवीस शून्य चार चौऱ्याण्णव चौवेचाळीस किंवा त्र्याण्णव एकवीस एकोणपन्नास बारा वीस या नंबरवर संपर्क साधावा.
जिल्हा परिषद मधील अनाथ गरजू मुलींना मिळणार सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजनेचा लाभ. अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी यांचे शिक्षणाधिकारी प्राथमिक यांना योजना पुन्हा सुरू करण्याचे आदेश. शिक्षकांच्या विविध प्रलंबित समस्यांच्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती जिल्हा अमरावतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी व शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्या चर्चा संपन्न. आज सोमवारला संभाजी रेवाळे जिल्हा सरचिटणीस, राज्य प्रसिद्धी प्रमुख राजेश सावरकर यांच्या नेतृत्वाखाली संतोष जोशी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अमरावती व बुद्धभूषण सोनोने, शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद अमरावती यांना शिक्षकांच्या प्रलंबित समस्यांच्या अनुषंगाने निवेदन सादर केले होते. याबाबत आज त्यांच्या कक्षात संघटनेला आमंत्रित करण्यात आले होते. विद्यार्थी व शिक्षकांच्या विविध प्रलंबित प्रश्नावर चर्चा करून वेळेत प्रश्न निकाली काढण्याचे आदेश अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी यांनी प्राथमिक शिक्षण विभागाला दिले. जिल्हा परिषद शिक्षक आणि शिक्षणप्रेमी यांनी स्वतः निधी जमा करून जिल्हा परिषद शाळेमधील अनाथ, गरीब व गरजू मुलीला तीनशे रुपये देण्याकरिता सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजना सुरू करण्यात आली होती.
याकरिता हा निधी शिक्षक सहकारी बँक व महाराष्ट्र बँकेत एफ डी स्वरूपात जमा आहे. त्यावर मिळणारे व्याज मुलींना मदत निधी म्हणून वाटप करण्यात येत होते. पण गेल्या काही वर्षापासून ही योजना बंद होती. ही योजना पुन्हा सुरू करावी अशी मागणी शिक्षक समितीचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे केली. ती मान्य करून ही योजना याच शैक्षणिक सत्रापासून सुरू करण्याचे आदेश प्राथमिक शिक्षणाधिकारी बुद्धभूषण सोनवणे यांना दिले. अमरावती जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षकांची रिक्त पदे भरण्यात यावी. अमरावती जिल्हा परिषदमध्ये शिक्षक पाचशे, मुख्याध्यापक, विषय शिक्षक, केंद्रप्रमुख आणि शिक्षण विस्तार अधिकारी वर्ग दोनची पदे पदोन्नतीने शंभर टक्के भरण्यात यावी. तसेच पेसा क्षेत्रात रिक्त पदे भरण्याकरिता शासनाला पत्र देऊन स्थानिक विद्यार्थ्यांना संधी द्यावी. चट्टोपाध्याय व निवड श्रेणीची प्रस्ताव निकाली काढण्याकरिता पंचायत समिती स्तराहून माहिती मागावी. जिल्हा परिषदेतील प्राथमिक शाळातील पदवीधर प्राथमिक शिक्षकांना पदव्युत्तर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्रप्रमुख पदी पदोन्नती दिल्यानंतर वेतन निश्चिती करताना एक वेतनवाढ देण्याबाबतची कार्यवाही करण्यात यावी. सेवानिवृत्त शिक्षकांना सातव्या वेतन आयोगाचा दुसरा, तिसरा, चौथा हप्ता रोखीने मिळण्याकरिता राहिलेल्या शिक्षकांची माहिती मागावी व शासनाला निधी मागावा. याबाबत आज संघटनेची बैठक घेण्यात आली अशी मागणी शिक्षक समितीने केली. D C P S, N P S धारक शिक्षकांच्या समस्या निकाली काढण्याबाबत यामध्ये एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी जाहिरातद्वारे नंतर सेवेत लागलेल्या शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करावी. मयत डी सी पी एस व एन पी एस धारक शिक्षकांना ग्रॅज्युएट व फॅमिली पेन्शन मिळावी. पॉन कोट मिळावे. आंतरजिल्हा बदली होऊन आलेल्या शिक्षकांच्या खात्यात रक्कम जमा करण्यात यावी. शाळांना भौतिक सुविधा पुरविण्यात येण्याबाबत आजही जिल्हा परिषदच्या कित्येक शाळेत फर्निचर नाही, शाळेची दुरुस्ती नाही, मुले खाली तरटफाऱ्यावर बसतात. त्यामुळे जिल्हा परिषद शाळेची पटसंख्या घसरत आहे. त्याकरिता शाळेला भौतिक सुविधा देण्यात याव्या. तालुका स्तरावर शिक्षक बदली प्रक्रिया राबवण्याबाबत, शिक्षकांचे वेतन दरमहा एक तारखेला करण्याबाबत, वेतन विलंबाने होत असल्यामुळे शिक्षकांना व्याजाचा भुर्दंड सहन करावा लागतो. ऑनलाईन असताना शिक्षकांना एक तारखेला पगार का दिला जात नाही असा खडा प्रश्न यावेळी वरिष्ठांना विचारला. अशा अनेक मागण्यांवर सविस्तर चर्चा झाली. पुढील काही दिवसात प्रश्न निकाली काढण्यास येईल असे आश्वासन वरिष्ठांनी दिले. आजच्या बैठकीला प्राथमिक शिक्षणाधिकारी बुद्धभूषण सोनवणे, उपशिक्षणाधिकारी गजाला मॅडम, संजय मुद्रे, चंद्रशेखर टेकाडे, विशाल कुळसंगे, वेतन लिपिक मार्डीकर, चेतन भगत, सभा लिपिक, प्राथमिक शिक्षक समितीचे संभाजी रेवाळे, जिल्हा सरचिटणीस राजेश सावरकर, राज्य प्रसिद्धी प्रमुख उमेश चुनकीकर, तालुका अध्यक्ष भातुकली संतोष राऊत, तालुका सरचिटणीस भातकुली मनीष काळे, शैलेंद्र स दहातोंडे उपस्थित होते, असे शिक्षक समितीच्या प्रसिद्धी विभागाने कळविले आहे. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.